नाशिकमध्ये भव्य दिव्य असे गणेश उत्सवाचे देखावे साकारण्याची परंपरा असलेल्या बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं यंदा नाशिक रोडमध्ये उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराचा देखावा साकारण्यात आलेला आहे आणि या देखाव्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलास मुदलियार. अण्णा, काय सांगाल, आपण दरवर्षी मोठे असे आकर्षक असे देखावे साकारत असतो आणि त्या माध्यमातून भाविकांना एक वेगळी अनुभूती आपण देत असतात. यंदाच्या वर्षी महाकालेश्वरचा देखावा आपण साकारलेला आहे, काय संकल्पना आहे?
संकल्पना एवढीच आहे की जे लोक महाकालेश्वरला जाऊ शकत नाही त्यांनी इकडे येऊन दर्शन घ्यावे. त्या त्या अनुषंगाने आपण ज्योतिर्लिंगाचे सध्या पूर्ण 12च्या 12 ज्योतिर्लिंग करायचा मानस धरलेला आहे. तर त्या पद्धतीने आपण मागच्या वर्षी केदारनाथ केलं, यावर्षी महाकालेश्वर केलं.
या वर्षीच्या ह्या देखाव्याचे वैशिष्ट्य काय, किती दिवस हा देखावा साकारण्यासाठी आपल्याला लागलेत आणि इथलं वैशिष्ट्यपूर्ण असं काय म्हणताय?
एक महिना हा पूर्ण लागला आम्हाला, पूर्ण कारागिरांना. त्यांनी पूर्ण त्यांचे 40 एक कर्मचारी इथं काम करत होते आणि ते उभं राहायला पुरेपूर आपण उज्जैनवरून माणसं आणली होती. शिवलिंग ही ओंकारेश्वरून आणलेली, जी आत्ता जी शिवलिंग आहे ती ओंकारेश्वर, त्याला सजवणारे लोक आपण उज्जैनवरून बोलवले. ते रोजच्या रोज जसं उज्जैनला सजवलं जातं त्याच पद्धतीने आपण इकडं पण सजवतो शिवलिंगाला. अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी आपण इथं करतोय.
तुम्ही या देखाव्यासोबतच काही प्रश्नमंजुषा स्पर्धा देखील आयोजित केलेली आहे, विविध सामाजिक उपक्रम देखील मंडळाकडून राबवले जातात.
तो आम्ही काय केलं होतं यावेळेस की अगोदर विद्यार्थ्यांना प्रश्नावली करून दिली होती की ह्यावेळेस बालाजी सोशल फाउंडेशनचं वर्ष कितवं आहे, त्याच्यानंतर ह्यावेळेस बालाजी सोशल फाउंडेशन काय आरास उभारणार आणि मागच्या वर्षी काय आरास होती, आणि एक लोकप्रबोधनच्या हिशोबाने एक प्रश्न विचारला होता. त्याच्या आता उत्तरं सगळ्यांच्या आम्हाला येऊन गेलेले आहेत. ते गणपतीनंतर आम्ही त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहे.
आपण बघितलं की 51 फूट असा हा देखावा आहे. आपण आपल्या दर्शकांना दाखवू शकतो की या देखाव्याचे दृश्य जर आपण बघितले तर अतिशय सुरेख अशा पद्धतीनं हा जो देखावा आहे तो साकारण्यात आलेला आहे आणि 51 फूट उंच अशा पद्धतीची ही प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि आपण मंदिराच्या जर समोर बघितलं तर या ठिकाणी नंदीची देखील या ठिकाणी प्रतिकृती अतिशय सुंदर अशा पद्धतीची सजावट या ठिकाणी करण्यात आल्याची आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये जर आपण बघितलं गाभाऱ्यामध्ये इथे महाकालेश्वर शिवलिंग जे आहे, शिवपिंड जे आहे, त्याचं देखील दृश्य आपल्याला इथे दिसतंय. अतिशय सुरेख अशा पद्धतीची ही सजावट आणि गणरायाची मूर्ती देखील या गाभाऱ्यामध्ये स्थानापन्न करण्यात आलेली आहे आणि सोन्या चांदीची दागिन्यांची आभूषणं देखील या गणरायाच्या मूर्तीवर आपल्याला अर्पण केलेली दिसून येतात. त्याचप्रमाणे या मंदिराची जर सजावट आपण बघितली तर या महाकालेश्वरच्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आल्याचं आपल्याला दिसून येतं. मंदिराचं जर काम बघितलं तर या खांबांवरील नक्षीकाम असेल, मंदिराची सजावट असेल, मंदिराची रचना असेल, ही अतिशय सुंदर अशा पद्धतीची ही सजावट आणि मोठ्या संख्येने भाविक दिवसभर हा देखावा जो आहे हा भाविकांसाठी खुला असतो. भाविक या ठिकाणी येतात, फोटो काढण्याचा देखील इथं स्वतःची एक छबी टिपण्याचा देखील आनंद या ठिकाणी भाविक घेताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि दररोज म्हणजे 10 दिवस मनोभावे पूजा या ठिकाणी केली जाते. मंदिरात उज्जैनच्या पुजाऱ्यांकडून विशेष करून या ठिकाणी पूजा अर्चा, मनोभावे पूजा अर्चा या ठिकाणी केली जाते आणि रोज सकाळ सायंकाळ महाआरती या ठिकाणी होत असते. भाविकांची गर्दी आपण बघू शकतो की मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी दर्शनासाठी रांगा लागल्याचं आपल्याला दिसून येतं. अतिशय आकर्षक असा हा देखावा म्हणजे गणेश उत्सव साजरा करताना भाविकांना देखील त्या देखाव्याचा पुरेपूर आनंद घेता यावा यासाठी. आपण कुठून आलात? कुठून आलात?
पाथर्डी.
बरं, काय बघितलं आपण हा देखावा बघून कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
अच्छा, तुम्हाला कुठून माहिती मिळाली हा नाशिक रोडमध्ये हा जो देखावा साकारलेला आहे?
इथूनच सांगितलं शेजारच्या बाईनी, इथं उज्जैनचा देखावा केलेला आहे.
अच्छा, पण कसं वाटलं तुम्हाला हा देखावा बघून?
छान.
बघितलं आपण की भाविकांना देखील या ठिकाणी देखाव्याचा आनंद या ठिकाणी घेता यावा यासाठी सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केली आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलास मुदलियार हे स्वतः या व्यवस्थेवर लक्ष ठेवून आहेत. 10 दिवस अतिशय मोठ्या उत्साहात गणेश उत्सव या मंडळाच्या वतीने साजरा केला जातो. वर्षभर विविध सामाजिक उपक्रम देखील या ठिकाणी राबवले जातात. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग तर आहेतच, त्याशिवाय आता नाशिक रोडमध्ये उज्जैनच्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचं देखील दर्शन आता भाविकांना या गणेश उत्सवानिमित्त घेता येणार आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.